आणि आताच आहे ना मी घरी पोचलो आणि माझ्या नवऱ्याने एवढा भारी सरप्राईज ठेवलाय माझ्यासाठी.
मला काय बोलायचं नाही, मला एवढाच बोलायचं आहे, माझ्या बायकोचा आणि माझ्या आईचा माझ्या एवढा लक्ष आहे ना की माझे सॉक्स म्हणजे एक भाऊस डायरेक्ट लात मारून आणि मम्मीचा माझ्या आवरा लक्ष आहे ना की त्यांचा माझ्या सॉक्सांचा एक एक भाऊस डायरेक्ट गायब होतो.
ना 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 ना, गलत गलत गलत.
पाऊस बघा, पाऊस लय डेंजर पाऊस. इकडे बघा, आमची सगळ्या गॅलरीतून गाळाची घाई झाली आणि इकडे पाऊस आवरा बेकार आलाय ना, जाम बेकार. चलो शॉपिंग हो. आणि जे जुने कपडे आहेत ना ते मम्मी पप्पाच्या आमच्या रूममध्ये ठेवायचे आहेत. बेड आहे ना तो रिकामे करायचा आणि ते वरचे आहेत ना ते पण रिकामं करायचं. मार्केटमध्ये फिरता फिरून फिरून यावर आता घेतलं आम्ही. अजून पतू वन पीस बघतो. वन पीस घेऊन इकडून गॉगल पण घेतल्या. अजून बघतात पतू बघू. चपलांची साईड लागलो, एकदम भारी भारी अशा चपला तिकडं. चला. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी नाही ना आज व्लॉग स्टार्ट केला. यावी काय व्लॉग केला आहे का नाही काय माहिती नाही. तर मी आता इथं बसलोय आणि आज जाणार आहे मी घरी 4-5 दिवसात. आणि व्लॉगच नव्हता यावेळी टाकलं नाही, काहीच नव्हता केला. तर आजपासून डेली व्लॉग चालू वापस. आता आहे ना मी निघलो घरात जावाला. तर चलो, येताना 2 पिशव्या आणलेल्या आहे, जाताना 4 पिशव्या घेऊन चाललो. Bye bye. आणि आताच आहे ना मी घरी पोचलो आणि माझ्या नवऱ्याने एवढा भारी सरप्राईज ठेवलाय माझ्यासाठी, खूप छान असा. हे बघा. आणि आता आहे ना आमच्या इकडं पाऊस बघा, पाऊस लय डेंजर पाऊस. इकडं बघा, आमची सगळ्या गॅलरीतून गाळाची घाई झाली आणि इकडं पाऊस आवरा बेकार आलाय ना, जाम बेकार. डायरेक्ट नदी. आणि इकडं बघा लय डेंजर पाऊस, लय डेंजर. ते साईडचा तर दिसत पण नाही काय ना, नुसती थंडी वाजते. इकडं बघा. काय नको भिजायला कोण जाईल. आणि आम्ही आहे ना आता जुन्या वर्षी वरती झालो. पायाला सगळा लागला पत्र्यांचा.
पत्रांचा म्हणून
बनवले
मग बनवली
आहे आहे पत्र्यांचा.
राहून दे पत्रांचं, ते जरा धुवून घेत जा लागेल.
पाऊस आता जरासा कमी झालाय. आणि मम्मी बघा आमच्या काय करायला गेल्या खाली. बघा, आंब पडलं ना झाडापासून. रासात एवढं सगळं आंब जेवण. आता मम्मी येते बघा वरती. आणि सगळं आमचं
पाऊस एक सीन झालेला आहे.
माझ्या मम्मीचा आणि बायकोचा माझ्या एवढा लक्ष आहे की प्रत्येक टायमाला माझा एक भाऊस गायबच होत.
एक नाही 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 नाही, यांनी यांनी बोलचुकीन पनवेलला जातानी.
बोलतो की नाही?
नाही नाही, आमची काहीच गलती नाहीये.
नाही, ते घालून गेलं.
माझ्या बायकोचा आणि मम्मीचा माझ्या आवरा लक्ष आहे ना की त्यांचा माझ्या सॉक्सांचा एक एक भाऊस डायरेक्ट गायब होत.
हा बघा, एक काला आणि एक गोरा, दोन सॉक्स दोन्ही रंगाचं घालून गेलेला.
खरी आहे रे, घालून गेलं.
बघू शकता तुम्ही आता इकडे बघा.
अरे पण तू भेटतच ना, तर प्रत्येक टायमाला एक एक भाऊस तुम्ही ठेवता माझा.
मग एक दुसरा मी
मला काय बोलायचं नाही, मला एवढाच बोलायचं आहे, माझ्या बायकोचा आणि माझ्या आईचा माझ्या एवढा लक्ष आहे ना की माझे सॉक्स म्हणजे एक भाऊस डायरेक्ट लात मारून उडवतात.
ना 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 ना, गलत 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 बोलतेस तू, गलत. आईला तुम्ही विचारलासच ना, तू
अरे कोणला
मम्मी दिलं असतं शोधून.
घालून निघले तो का नाही सांगत?
घालून अख्खी ती टोपरी उलटी पलटी केली तरी सॉक्स दिसत ना.
ना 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 ना, नो नो नो,
ए तुला इथं आल तुम्ही, तू इकडे रूम मध्ये होतीस.
काही पण बनवाडगिऱ्या करू नकोस हो.
आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पनवेलला. आणि यो हेल्मेट कोणता तरी देवाचा आहे तिकडे गेल्यावर. आणि दिस is my टॉर्चवाले मामा. आणि आम्ही कशाला चाललो ते तुम्हाला पनवेलला गेल्यावर समजेलच. चला लवकर मग आमच्या सोबत आता तुम्ही पनवेलला.
अरे मी काय बोलतो, खाली उतरलो आणि इधर उतरतो पटकन पटकन
आणि आम्ही आहे ना इकडं पोहोचलो आणि इथं सध्या अनिकेत भाऊ आणि दिशाताई आले आणि अजून पत्तूशी येवाची बाकी आहे.
कुठं तरी वाचलं ना डायरेक्ट can देणार की जायला लागेल टाकायला. जाताना पहिले टाकू ना, पहिले एक दिवस पहिले टाकून यावं.
झालाय फिरून फिरून आली ती आमच्या सोबत.
अरे यांचा विषय पुढे जाऊन की आले माहिती की यांना वरती राग बीग आले असं.
चलो भाऊ कुदवलं.
100% इकडे आशू मी काय
आता पत्तू साबून आली, भाऊ इकडं इकडं पत्तू. आणि आता आमची प्लॅनिंग झाल्यावर सांगू.
उलटा मला पाय.
ताई ना, ताई आणि भाऊ आलो निकर आणि आम्ही फिरलो. आणि इकडे आहे ना आम्ही आता आलो जेवायला. पहिले स्टार्टर आलाय, सगळी तोंडावर बघताना.
एक काम कर ना, पहले इसकी इसकी
आणि इकडे आहे ना आमचा राईस पण आला गरम गरम, त्यानंतर चिल्ली, इथं लॉलीपॉप आला यांचा 1000.
इंसान ज्यादा है रे. पानी बियर के जैसे पी रहे.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी आमच्या झाल्या भाजीला. इकडे मी बनवतो विड्याची भाजी, इकडे मम्मी बनवते भाजी. सगळं टाकून बिकून दिला. मी भाजी बनवतो, भांडी घासते. त्याच्यानंतर आम्ही चाललो शॉपिंग हो. आणि जे जुने कपडे आहेत ना ते मम्मी पप्पाचे आमच्या रूममध्ये ठेवायचे आहेत. बेड आहे ना तो रिकामे करायचा आणि ते वरचे आहेत ना ते पण रिकामं करायचं.
सभ्य केले सब.
असं काही होणार नाही, कारण की आम्ही चाललो फिरायला. तर आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो खारघरला. पहिले खारघरशी अनिकेत भाऊ, ताई, पतू सगळी येतात, मग आम्ही सगळी बसू गाडीन आणि मग जाऊ बँड्राला, कारण की आम्ही चाललो फिरायला, त्याची शॉपिंगला रिटर्न चाललो आम्ही. तर चलो, आणि तिथं गेल्यावर दाखवू काय काय आहे. मेन स्पेशल या पोरींच्यासाठी ब्लॉग आहे, पोरांचा काही काम नाही तसं ब्लॉगमध्ये. काय हो तिथं पोरी हो हसत आपली गाडी कुठून इकडे आहे ना आम्ही आता ज्यूस पिवायला थांबलो, पटकन ज्यूस पिताव आम्ही. आणि येऊन आहे ना आम्ही गाडीत बसलो आणि आम्हाला सगळी माणसं भेटली आमची. तर डायरेक्ट आता चाललो मी बँड्राला, त्या गेल्यावरच भेटवता. आम्ही आहे ना मार्केटला पोचलो आणि सगळी चालताव. पहिले मेन मार्केटच्या इकडं चाललो. मार्केटमध्ये फिरताव, फिरून फिरून यावर आता घेतलंय आम्ही. अजून पतू वन पीस बघतो. मस्त वाटतं ना?
किती बोलतो मस्त.
किती बोलते?
बोल. 950.
950 बोलते याचं.
हो.
आणि इकडे आहे ना आम्ही अजून कपडे बघता. पतो तिकडं बघायला गेली काहीतरी नाही दिखा. चलो, टंगरी डंगरी आहे, टंगरी. ओय, पतू गर्ल्स या लवकर. आणि आम्ही आहे ना अजून बघतो जीन्स. तर आणि इकडून आहे ना आम्ही जीन्स वगैरे घेतल्या आणि अजून फिरतो आम्ही. वाव, नाईस. सांग ना त्याला.
नाही, वेगळाच आहे तो काहीतरी. हो, वन पीस आहे.
टॉप नहीं, वन पीस है.
वन पीस आहे.
टॉप रखते नहीं हम लोग, वन पीस ही है सब.
आणि आता आहे ना आम्ही जीन्स घेतल्या. अजून पुरं जाऊ बघत बघत.
या.
आम्ही ज्यूस पिवायला थांबलो तिथं. मी एक टी शर्ट पण घेऊन आलोय बाई वाली.
घेतली.
मग आम्ही आहे ना आता पुरं बघता येतात ना, आमचं ज्यूस चाललेलं आहे. तर चलो.
हाँ, क्या?
वन पीस घेऊन इकडून गॉगल पण घेतल्या. अजून बघता तू बघू.
हो गया भाई.
हा, हो गया.
मस्त वाटतंय.
अरे ऑनलाइन बिकता है वो.
आणि अजून रास बघता.
साथ ही दिया बराबर है.
यावर एकटीचा कपडा बघा. पुढे येऊन आहे ना आम्ही आता तू गाव घेतोय, आता वापस तू गॉगल घेतोय.
कसं आहे?
आणि ए, आला रे आला. चपलांची साईड आलो. एकदम भारी भारी असे चपला तिकडं. चला.
फक्त पिशव्या सोडू नको मग. हा, बोलो मॅम.
आहे ना अजून पुढं पुढं चालता चपला बघत. आणि इथं आहे ना आम्ही अजून इंटाव. नको. आणि इकडं अख्खं सगळं वन पीस असून आम्ही आता पुरं पुरं चालतो.
नेकलेस.
सगळं इकडं कपडं. अनिकेत भाऊ ना कॉटसेट पाहिजे होतं बाई, इथं रास कॉटसेट आहेत.
येईल, थांबतो पुढे पुढे.
तिकडं बघू चला फ्लिपफ्लॉप. आणि आता आहे ना आम्ही इकडून पण एक टी शर्ट घेतली. या बा तसं कपडे जेवून आम्ही चाललो. आम्ही आहे ना सगळं बोचकं घेऊन निघलो. चलो, चालत चालत डुलत डुलत. आणि फायनली आम्ही सगळं कपडे घेऊन बसलो. आणि येताना अवतारा काय होते ना, जाताना अवतारा बा आमच्या घरा. चला.
दोन हिरो पुढं.
आणि आम्ही दोन ड्रायव्हर आमच्या सोबत आणलेले, एक असिस्टंट, एक ड्रायव्हर. तर आम्ही निघलो डायरेक्ट घरी. तर चलो. ए बाई, इकडं कपर, इकडं कपर, चला. आणि आम्हाला एअरपोर्ट वरून काय दिसलाय? पक्षी.
मोर दिसलाय मोर.
मोर दिसला.
मोर मोर.
मेन कुठे आहे? हो नाही, काय माहिती नाही. आता आहे ना आमचं व्हेज पण आलं, तर आम्ही मस्त खाऊ. आणि आता आहे ना आम्ही वाशीला आलो स्टेशनला. इकडं मोमोज खायला बसलो. इकडं सुरुवात पण झाली चिकनवाल्यांची.
थांब थांब थांब, मेंढ्या पटका दे.
तुम्ही मगाशी ती मेवणीची आठवण घातली ना, आता खायला त्याची आठवण.
आणि
तुला पाहिजे ना आपलं गणपती बनायचे नाही का तुला आता दुकान बंद नाही.
आणि येऊन आहे ना घरी मी एवढं सगळं कपडं मांडलं इकडं, जवरा आणलं तवरं. आणि आमचा इथे तोंड बघा, काय काय
सर्दियाँ हुआ है.
सर्द्या हुआ है. चलो.
खाने को दे दे रे.
आजचा व्लॉग इथं सेंड करताय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.